मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, युनिसेफ इंडियाने कोणास ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केले आहे? A Madhuri Dixit, B Sonam Kapoor, C Hema Malini, D Kareena Kapoor. उत्तर आहे डी करीना कपूर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिले महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोठे स्थापन झाले आहे? A Nashik, B Solapur, C Nagpur, D Kolhapur. उत्तर आहे सी नागपूर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कन्हाळला वाघ अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? A Chandrapur, B Amravati, C Nagpur, D Kolhapur. उत्तर आहे सी नागपूर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, जगात सर्वात मोठे बालविवाहाचे केंद्र कोणते आहे? ए उत्तर अमेरिका, बी दक्षिण आशिया, सी उत्तर आशिया, डी युरोप. उत्तर आहे बी दक्षिण आशिया. पुढचा प्रश्न, दुधात मीठ कालवणे या वाक्यप्रचाराचा अर्थ ओळखा. ए एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे, बी विनाकारण खोटे आरोप करणे, सी दूध व पाणी वेगळे करणे, डी दुधामध्ये मीठ टाकणे. उत्तर आहे ए एखाद्याच्या बसलेल्या घडीचा विचका करणे. सांगा पाहू याचं उत्तर. राजा म्हणून भगवान रामाने कोणत्या शहरावर राज्य केले होते? राजा म्हणून भगवान रामाने कोणत्या शहरावर राज्य केले? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. रामायणावर आधारित प्रश्न आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि स्पर्धा परीक्षेसाठी हे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त आहेत.